सोलापूर जिल्हा वडार समाज खाण कामगार समाजसेवा मंडळ, रूपा भवानी खाण क्रशर मोटार मालक संघटना, वडार ज्ञाती संस्था सोलापूर शहर जिल्हा वडार युवक संघटना, मी वडार महाराष्ट्राचा महिला संघटना, श्री विष्णू वडार समाज मंडळ आणि न्यू विजय भवानी नवरात्र महोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने वडार समाजाचे नेते तथा माजी राज्यमंत्री विजय चौगुले यांच्या वाढदिवसानिमित्त मारवाडी 51 फुटी हनुमान गड मंदिर, मड्डी वस्ती, जुना तुळजापूर नाका येथे वडार समाजातील वधूवरांचा सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. या सामुदायिक विवाह सोहळ्यात चार जोडप्यांचा विवाह सोहळा पार पडला. वडार समाजातील जोडप्यांना यावेळी मणी मंगळसूत्र, संसारोपयोगी भांडी, लग्नाचा पोशाख, शालू, वराडी मंडळांसाठी भोजन, नवरदेवांची मिरवणूक आदींची व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान शुक्रवारी दुपारी दुपारी 1 वाजून 59 मिनिटांनी अक्षता सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. आजच्या काळात मुलींच्या आईवडिलांची आर्थिक स्थिती मोठी कठीण झाली आहे. मुलींच्या विवाहासाठी वडिलांना कर्जबाजारी व्हावे लागते. या खर्चाला फाटा देऊन सामाजिक एकोपा राखण्यासाठी सामुदायिक विवाह सोहळा काळाची गरज आहे. दुष्काळी स्थितीत सामाजिक एकोपा व अवाजवी खर्चाला फाटा, कर्जबाजारी होण्याचे टाळण्यासाठी सामुदायिक सोहळा अत्यंत गरज असल्याचे यावेळी मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे राज्य उपाध्यक्ष शंकर चौगुले यांनी आपले मत व्यक्त केलं.
सोलापूर जिल्हा वडार समाज खाण कामगार समाज सेवा मंडळ आयोजित वडार ज्ञाती संस्था, मी वडार महाराष्ट्र सोलापूर, वडार समाज विद्यार्थी संघटना, वडार समाज युवक संघटना, वडार समाज महिला संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने गेल्या 2020पासून आतापर्यंत सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होत आहे. आतापर्यंत जवळपास 213 लग्न झालेले आहेत. आता यावर्षी एक चार लग्न झाले. आतापर्यंत असे एकूण 200पर्यंत आकडा पार झालेला आहे. या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी या आपल्या वडार समाज खाण संघटनेच्या माध्यमातून सर्वांना मणिमंगळसूत्र, सफारी, शालू, कपडे आणि संसारोपयोगी उपयोगी साहित्य आणि जेव्हा प्रथम मुलगी होईल त्यांना एक 5,000 रुपयाचा त्यांच्या वयाच्या 18व्या वर्षापर्यंत त्यांना समाजाच्या वतीने फिक्स्ड डिपॉझिट करून देत असतो. हा उपक्रम सादर करण्यापाठीमागचा एकच उद्देश आहे की वडार समाज हा गरीब गरजू समाज आहे. यांना मोठं लग्न करण्यासाठी खर्च करण्यासाठी त्यांनी कर्ज घेऊन कर्जात बुडू नये म्हणून या आमच्या सर्व संघटनांनी मिळून एक सामाजिक काम म्हणून आपण हे करत असतो.
या विवाह सोहळ्यास विविध राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी यांनी उपस्थिती लावून नववधूवरास शुभाशीर्वाद दिले. सदर सामुदायिक विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी वडार समाजातील विविध संस्थांचे पदाधिकारी आणि समाज बांधव यांनी परिश्रम घेतले. यावेळी वडार समाजाचे शंकर चौगुले, लक्ष्मण विटकर, मनोहर मुधोळकर, बाबूराव निंबाळकर पाटील, दयानंद मंठाळकर, रामलाल विटकर, बालाजी निंबाळकर, अरुण चौगुले, गोविंद चव्हाण, राजू चौगुले, तुकाराम चौगुले, शंकर बाबूराव चौगुले, लक्ष्मण चौगुले, विष्णू मुधोळकर, गोरख निंबाळकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. या सामुदायिक विवाह सोहळ्याचे अत्यंत नीटनेटके नियोजन करून वधूवरांची वरात ढोल ताशाच्या गजरात काढण्यात आली.